नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत मेघाली वैष्णव आणि तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल आयुष्याच्या खजिन्यामध्ये, जिथे आपण चर्चा करतो आपल्या आरोग्यावर. मित्रांनो, नुकताच आपल्या महाराष्ट्रात पुणे येथे एक दुर्मिळ आजार पसरत आहे आणि तो म्हणजे guillain barre syndrome म्हणजे GBS. या आजारामध्ये 100हून अधिक प्रकरणे आतापर्यंत नोंदवली गेली आहेत आणि काही मृत्यू देखील झाले आहेत. ही समस्या मोठं रूप घेत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या आजाराबद्दल जास्तीत जास्त माहिती घेणे आपल्याला आवश्यक आहे, जेणेकरून यापासून बचाव करता येईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊयात की GBS म्हणजे काय. GBS अर्थात guillain barre syndrome हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये शरीराची आपली जी इम्युन सिस्टम जी आपल्या आजारांपासून आपला बचाव करते तीच अचानक आपल्या शरीरावर हल्ला करू लागते. म्हणजेच एक ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे हा. याचा थेट परिणाम नर्व्सच्या प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग अर्थात मायलिन शीथवर होतो, जो मेंदू आणि शरीराच्या स्नायूंमध्ये सिग्नल्स पाठवतो. यामुळे गंभीर प्रकरणांमध्ये व्यक्ती पूर्णपणे पॅरालाइज देखील होऊ शकतो. हातपाय सुन्न होणे, स्नायू कमजोर होणे, बोलताना, श्वास घेताना, चालताना किंवा अन्न गिळताना किंवा रोजच्या ज्या आपल्या दैनंदिन ऍक्टिव्हिटीज असतात त्या गोष्टी सगळ्या करताना अडचण येते. शौच आणि लघवी संबंधित समस्या निर्माण होऊ शकते आणि ही स्थिती जशी जशी गंभीर होते तसे तसे शरीर पूर्णपणे पॅरालाइज होऊ शकते. आता सगळ्यात आधी हे जाणून घेणं गरजेचं आहे की GBS होण्याची कारणे काय आहेत, त्याची लक्षणे कोणती आहेत, हा जीव घेणा ठरू शकतो का, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यापासून बचाव कसा करायचा. GBS ची सुरुवातीची लक्षणांमध्ये हलकी कमजोरी किंवा शरीराचं सुन्न होणे अशा परिस्थिती जाणवू शकतात. ही संवेदना पायापासून सुरू होते तर ती हळूहळू शरीराच्या वरच्या भागापर्यंत पसरते. हलक्या लक्षणांमध्ये हातपायांमध्ये झिंझिण्या किंवा सुन्नपणा येणे किंवा मुंग्या येणे, अन्न गिळताना अडचण येणे, चालताना, बोलताना आणि श्वास घेताना त्रास होणे, इनफॅक्ट आपल्या डोळ्यांच्या दृष्टीवर परिणाम म्हणजेच स्पष्ट दिसण्यात अडचण येणे, शरीराचा आपला समतोल राखण्यामध्ये अडचण येणे, हलकी स्नायू कमजोरी वाटणे, कंबर किंवा पायांमध्ये वेदना होणे, या सगळ्या सिम्पटम्स आपल्याला दिसून येऊ शकतात. गंभीर प्रकरणांमध्ये चेहरा किंवा हात पाय पूर्णतः पॅरालाइज देखील होऊ शकतात. श्वासोच्छवासाच्या स्नायूंवर परिणाम झाल्यास श्वास घेण्यात याची अडचण येऊ शकते आणि काही प्रकरणांमध्ये व्हेंटिलेटर लावण्याची देखील गरज भासू शकते. आपल्या मूत्राशयावर आपलं नियंत्रण सुटते, म्हणजेच लघवी अडवण्यास किंवा नियंत्रित करण्यास आपल्याला अडचण येऊ शकते. गंभीर पचन संस्था त्याची समस्या निर्माण होऊ शकते. आपले हृदयाची गती अनियमित होणे, ब्लड प्रेशर कमी होणे किंवा हृदयविकाराचा झटका येणे हे देखील आपल्याला समस्या येऊ शकतात. रुग्णालयात दाखल होण्याची यामुळे गरज देखील भासू शकते. मित्रांनो, वैद्यकीय अहवालानुसार GBS 1 लाख लोकांमध्ये फक्त 2 किंवा 3 जणांनाच होऊ शकतो, परंतु गंभीर जर प्रकरण असेल तर तो जीवघेणाही ठरू शकतो. ही एक रेअर समजली जाणारा आजार सध्या महाराष्ट्रामध्ये वेगाने पसरत आहे.
मित्रांनो, GBS होण्याची कारणे काय आहेत? तर GBS ची कारणे तंतोतंत अद्यापही स्पष्ट झालेली नाही. सध्या महाराष्ट्रात एका विशिष्ट भागात अनेक रुग्ण आढळले आहेत, त्यामुळे याचं कारण दूषित पाणी असे समजू शकतो, म्हणजे असा तर्क लावला जात आहे. परंतु डॉक्टर्स आणि संशोधकांनी काही सामान्य ट्रिगर्स ओळखले आहेत जे इम्युन सिस्टमला ओव्हर ऍक्टिव्ह करायला भाग पाडतात. तर ती सामान्य कारणे काय आहेत? सर्वात प्रथम म्हणजे नुकतीच झालेली व्हायरल किंवा बॅक्टेरियल संसर्गजन्य आजार. मित्रांनो, संशोधनानुसार 60% प्रकारांमध्ये GBS संसर्ग झाल्यानंतरच उद्भवतो. त्यानंतर कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हा जो बॅक्टेरिया आहे हा फूड पॉइझनिंग आणि डायरियाचं प्रमुख कारण ठरू शकतो. इन्फ्लुएन्झा हा जो व्हायरस आहे हा सामान्य फ्लू किंवा इतर व्हायरल इन्फेक्शन नंतर देखील इम्युन सिस्टमला स्वतःच्या पेशींवर हल्ला करू शकतो. अभ्यासानुसार काही लोकांना कोविड-19 किंवा झिका व्हायरस संसर्गानंतर GBS झाल्याचे देखील आढळले आहे मित्रांनो. दुसरं म्हणजे शस्त्रक्रिया किंवा गंभीर इजा. एखाद्या मोठ्या शस्त्रक्रियेनंतर किंवा जखमेमुळे क्वचित प्रसंगी आपली इम्युन सिस्टम जी असते ती अयोग्य प्रतिसाद देते, ज्यामुळे GBS चा धोका हा वाढू शकतो. तिसरं म्हणजे ऑटो इम्युन आजार. लुपस किंवा रुमेटॉइड अर्थरायटिस म्हणजे गाठियासारखे ऑटो इम्युन आजार असलेल्या लोकांमध्ये GBS होण्याचा धोका हा अधिक आहे. जर कोणाला GBS ची लक्षणे दिसत असतील तर मित्रांनो, डॉक्टरांकडे तुम्ही जाऊन काही महत्वाच्या चाचण्या करू शकतात, जसे की नर्वस कंडक्शन स्टडी NCS. म्हणजे यामध्ये काय असतं तर मेंदूपासून स्नायूपर्यंत हे सिग्नल पोहोचता आहेत का व्यवस्थित याचं हे तपासणी करतं. दुसरं म्हणजे लंबर पंक्चर, स्पायनल फ्लुइडचा तपास केला जातो मित्रांनो यामध्ये, जो GBS ची पुष्टी करू शकतो. तिसरं म्हणजे MRI किंवा CT scan. अन्य न्यूरोलॉजिकल समस्यांना वगळण्यासाठी याचा वापर केला जातो. GBS वर उपचार उपलब्ध आहेत का? सध्या GBS साठी कोणतेही निश्चित उपाय म्हणजे उपचार उपलब्ध नाही, परंतु लवकर निदान आणि उपचार केल्यास रुग्ण लवकरच बरा होऊ शकतो. उपचार पद्धतीमध्ये सर्वात प्रथम म्हणजे इंट्राव्हेनस इम्युनोग्लोबुलिन म्हणजेच IVIG. यामध्ये काय असतं तर अँटीबॉडीज देऊन तुमची इम्युन सिस्टीम शांत केली जाते. दुसरं आहे प्लाझ्मा एक्सचेंज. मित्रांनो, यामध्ये रुग्णाच्या प्लाझ्मामधून घातक अँटीबॉडीज काढून टाकल्या जातात. तिसरं म्हणजे फिजिओथेरपी आणि पुनर्वसन. गंभीर रुग्णांच्या स्नायूंचे कार्य सुधारण्यासाठी याचा आवश्यकता असते, कारण 90% रुग्ण GBS मधून बरे होतात, परंतु ते पूर्णपणे बरे होण्यास कमीत कमी 3 ते जास्तीत जास्त 12 महिने लागू शकतात. GBS हा संसर्गजन्य नाही, त्यामुळे हा आजार स्पर्शाने किंवा एखाद्याच्या संपर्कात आल्याने पसरू शकत नाही.
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे आहे की कुठल्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे ज्यामुळे आपण यापासून वाचू शकतो आणि स्वतःलाही वाचवू शकतो आणि आपल्या कुटुंबालाही यापासून वाचवू शकतो. तर मित्रांनो, याचे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स सध्या एका बेंगलोरच्या कमिशनरने व्हिडिओ मेसेज माध्यमातून सांगितले आहे. तर चला आपण जाणून घेऊयात की हे काय आहेत याचे मेजर्स जे आपण फॉलो करायला हवेत.
GBS is a serious nerve disorder that can cause paralysis. Here's how you can stay safe. Follow these preventive measures to protect yourself. Avoid unpasteurized dairy. Stay away from raw milk, paneer, and cheese. Cook food properly. Foods like rice, paneer, and cheese must be heated to 165 degrees Fahrenheit to eliminate harmful bacteria. Drink safe water. Only boiled or treated water to avoid infections. Practice food hygiene. Avoid street food or stale food. Wash fruits and vegetables thoroughly before eating. Ensure food is cooked properly and stored safely. Prevent cross-contamination. Use separate cutting boards and utensils for raw meat and cooked food. Never store raw and cooked food together. Hand hygiene matters. Wash hands with soap and water before eating and after handling raw food. Monitor symptoms: sudden limb weakness, difficulty walking, numbness or paralysis, prolonged diarrhea. If you notice any symptoms, seek medical help immediately.
तर सर्वात महत्वाचं म्हणजे स्वच्छता राखणे खूप महत्वाचं आहे. हे आपल्याला आजूबाजूला स्वच्छता ठेवणे खूप गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे आपले हात धुणे, आपली शरीराची स्वच्छता राखणे याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर ओव्हरऑल कम्प्लीट हायजीन कडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे आपली इम्युनिटी मजबूत ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर हेल्दी डाएट घेऊ शकतो आणि नियमित व्यायाम करू शकतो. तर तुम्हाला आपल्या डाएटकडे लक्ष द्यायचं आहे आणि नियमित व्यायाम करायचा आहे. जर कोणत्याही व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन नंतर तुम्हाला अशक्तपणा येत असेल किंवा मुंग्या येत असेल किंवा वीकनेस वाटत असेल खूप जास्त, तर त्वरित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. अत्यंत दुर्मिळ असते हे, पण जर लसीकरणानंतर तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल तर त्वरित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप जास्त गरजेचं आहे. याशिवाय तुम्ही पाणी उकळून मग ते थंड करूनच प्या. अन्न व्यवस्थित शिजवून खा. पाश्चराइज केलेलं दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचाच वापर करा. तसेच फक्त आणि फक्त ताजा खाण्याचा प्रयत्न करा. शिळं खाणं थोडंसं टाळा. जर तुम्हाला स्नायूंमध्ये वेदना होत असतील किंवा अचानक अशक्तपणा जाणवत असेल तर तुम्ही त्वरित तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा किंवा फॅमिली डॉक्टरांशी संपर्क साधा. ऍक्टिव्ह राहा, नियमित व्यायाम करा आणि तुमची रोगप्रतिकार शक्ती कशी मजबूत राहू शकते याच्यावर तुम्ही जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा. या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि सुरक्षित राहा मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचेल आणि आपले सगळे भावंड यापासून वाचू शकतील. मित्रांनो, तुम्हाला GBS बद्दल कुठलाही प्रश्न असेल जो आमच्याकडनं कव्हर करायचा राहून गेला असेल किंवा तुम्हाला त्याबद्दल काही माहिती असेल तर तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. मी भेटेल तुम्हाला पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.